गडहिंग्लजमध्ये संस्कार शिबिरात प्राध्यापक गुरुलिंग खंदारे यांचे मार्गदर्शन. उद्योगशीलतेत दृष्टी, आत्मविश्वास आणि समाजाबद्दलची बांधिलकी महत्त्वाची. यशस्वी उद्योजक होण्यासाठी चिकाटी, प्रामाणिकपणा आणि ग्राहकांचा विश्वास आवश्यक.
गडहिंग्लज इथे मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियान अंतर्गत जागृती हायस्कूलमध्ये आयोजित संस्कार शिबिरात स्वावलंबनासाठी उद्योगशीलता अंगीकरणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन व्होकेशनल विभाग प्रमुख प्राध्यापक गुरुलिंग खंदारे यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्रीरंग तांबे होते. प्रास्ताविक संपत सावंत यांनी केलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक खंदारे म्हणाले की आजच्या युगात केवळ रोजगार मिळवणं पुरेसं नाही, तर रोजगार निर्माण करणारा उद्योजक होणं अत्यावश्यक आहे. यशस्वी उद्योजक होण्यासाठी फक्त भांडवल पुरेसे नसते, दृष्टी, आत्मविश्वास, संवाद कौशल्य आणि समाजाबद्दलची बांधिलकी या सर्वांचा सुरेख संगम साधल्यास उद्योगशीलतेच्या आधारे प्रत्येक जण आपल्या क्षेत्रात स्वावलंबी होऊ शकतो. ते पुढे म्हणाले की चिकाटी, प्रामाणिकपणा, नाविन्यपूर्ण कल्पना, वेळेचं व्यवस्थापन आणि ग्राहकांचा विश्वास हे घटक एखाद्याला यशस्वी व्यावसायिक बनवतात. अध्यक्षीय मनोगतात श्रीरंग तांबे यांनी विद्यार्थ्यांनी उद्योग क्षेत्रात नवनवीन संधी शोधून त्याचा फायदा घ्यावा असं सांगितलं. या कार्यक्रमाला उपमुख्याध्यापक BG कुंभार उपस्थित होते. सूत्रसंचालन इराप्पा मर्डी यांनी केलं, तर आभार महंतेश दड्डी यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.